रामकृष्ण हरी माऊली. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा 2 दिवस सासवडमध्ये विसाव्याला होता. 2 दिवस सासवडमध्ये मुक्कामी होता. 2 दिवसानंतर आज सकाळी संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा मल्हारी मार्तंडाच्या भेटीसाठी म्हणजे जेजुरीकडे प्रस्थान करतोय आणि त्याच्या आधी प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी या रथाची, ज्ञानेश्वर महाराजांच्या रथाची सजावट केली जाते आणि ती सजावट गरुड परिवार यांच्याकडून केली जाते. मागील 42 वर्षांपासून ही सेवा, अविरत सेवा 42 वर्षांपासून कैलासवासी नानासाहेब गरुड, माजी नगराध्यक्ष आळंदी नगरपालिका यांच्यातर्फे केली जाते. आपल्यासोबत बोलण्यासाठी देवेंद्र हिरे आहेत. काय सांगाल, कशी परंपरा आहे, इतिहास नक्की काय?
इतिहास नक्की असा आहे, 1984 पासून आपण आमच्या आजोबांनी ही सेवा चालू केली होती. तेव्हा आपण जवळपास आळंदी आणि पुणे हे दोनच मुक्काम करायचो. नंतर नंतर जसं वाढत गेलं तसं तसं आपण ही सेवा पंढरपूरपर्यंत नेली. आता मागील 5 वर्षापासून आपण पंढरपूर ते आळंदी परतीच्या वारीला सुद्धा ही सेवा करत असतो. अजून तुम्हाला काय सांगायचं म्हणलं असेल विशेष असं तर हे या सजावटीची जी सुरुवात आहे, प्रस्थानाच्या आदल्या दिवशी मध्यरात्री महाद्वाराला तोरण लावून सुरुवात करण्यात येते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रस्थान झाल्यानंतर पालखी रथ सजवला जातो. प्रस्थानाच्या दिवशी पालखी सजवली जाते. त्याच्यानंतर मग माऊलींचं पुण्याकडे प्रस्थान होतं. त्याच्यानंतर मग परत पुणे, पुढे तुम्ही आता सासवडमध्ये आपण नंतर जेजुरी, वाल्हे, लोणंद असे एकूण 13 मुक्कामांमध्ये आपण प्रत्येक वेळेस नवीन नवीन डिझाईन बनवत असतो आणि नवीन नवीन तोरणं सगळे असतात आपल्याकडे. तर यात तुम्हाला फुलं तर भरपूर दिसतच असतील, कोणती पाहिजेत कोणती नाही ती. याच्यात आपण जवळजवळ 15 ते 20 प्रकारची फुलं वापरतो. साधारण एका टायमिंगला रथाला 250 ते 300 किलो फुलांचा साजा रोज नवीन मुक्कामाला नवीन फुलं लावलो आपण. आपली एक गाडी रोज मार्केट यार्डला जाते, रोज फुलं खरेदी करते. मार्केट यार्डवरनं गाडी परत मुक्कामाच्या ठिकाणावर येते. त्यानंतर आपले 8 ते 10 कारागीर सोबत असतात. माल आणून दिल्यानंतर 10 कारागिरांना <clears throat> ते ओवायचं काम पूर्ण करतात. एक 3.5-4 तासात ओवून झालं की 2 ते 3 तासात त्यांना रथ सजवायला लागतं. म्हणजे उद्या जर माऊलींना 7 वाजता निघायचं असेल तर आमचं काम 4 ते 5 वाजेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत पूर्ण झालं पाहिजे, याची दक्षता आम्ही कायम घेतो.
डिझाईनचा विचार करता कुठल्या कुठल्या प्रकारच्या डिझाईन केल्या जातात, त्याच्यात विशिष्ट असतं का?
त्याचं असं वैशिष्ट्य असं काही खास नसतं, पण आपल्या संप्रदायाला आणि वारीला जे सूट होईल तीच डिझाईन आपल्याला त्याला द्यावी लागते, कारण की ह्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं त्याला काहीच देऊ शकत नाही. त्यामुळं आत्ता पण बघितलं तुम्ही, आता तुम्ही जे एक व्हिडिओ घ्यासाल ना त्याच्यामध्ये पूर्ण संतांचे स्टॅच्यू लावलेले आहेत आपण, आणि पुढं वरती रथावरती विठ्ठल रुक्मिणी फुलाच्या पेस्टिंगमध्ये करून लावलेले आहेत. बाकी तोरणं वगैरे तर आहेतच.
याच्यामध्ये तुमच्या घरातल्यांचं कोणाकोणाचे नावं घेऊ इच्छिता की कोण कोण याच्यात?
भरपूर. आता आमच्या आजोबांनी सेवा चालू केली, आजोबांनंतर त्यांची 3 मुलं, त्यांचे पुतणे म्हणजे संदीप गरुड, विठ्ठल गरुड, चंद्रकांत गरुड, ह्या सेवेला आमच्या घरातला सगळ्यांचा हातभार आहे. वैयक्तिक आता म्हणजे आमची तिसरी पिढी चालू झालेली आहे. आता इथून पुढं पण आम्ही ही पोरांना म्हणजे आता आमची याच्या पुढची जी पिढी असेल त्यांना पण आम्ही ही शिकवण कायम ठेवणार आहे. आता माझ्यासोबत माझे मामा आलेत, ते नेमके आतमध्ये गेलेले आहेत. त्याच्यानंतर माझ्यापेक्षा एक लहान भाऊ आहे, तो सुद्धा आलेला आहे. तो खास हे बघण्यासाठी आला आहे की किती वेळ लागतो, काय लागतो. ही मुलं तयार होत असतात पुढं, त्यासाठी आलेली आहेत, बाकी नाही.
नक्कीच. तरी आदल्या दिवशीचं नियोजन कसं असतं? किती वाजेपर्यंत पालखी तयार केली जाते सजवून सगळी, आणि एकंदरीत किती वेळ लागतो डेकोरेशन?
डेकोरेशनला तसं आहे ना, फुलं वावायला आणि हे बुके वगैरे मारायला 3.5-4 तास लागतात.
3.5-4 तास.
कारण की तुम्ही जर बघत असाल 100 किलो गोंडा 400 ते 500 बंडल लिहिली असते. प्लस तुमचं ते झालं का नंतर जे आपण कलरला जे फुलं सोडतो, मग त्यात गुलाब आला, पर्पल आली, शेवंती आली, ही जी फुलं ही 10-10 किलो असतात. ही सगळी फुलं सगळी मग 10 कारागिरांपैकी 5 ते 6 जण फुलं वाहत असतात. 4 कारागीर हे बॉर्डरचे जे पट्टे आहेत ते बनवत असतात. ते झाल्यानंतर मग ते जे 6 जणांचं काम झाले असते ते 6 जण मग तोरण बनवायला घेतात. सगळ्यात पहिल्यांदा जुनं तोरण काढलं जातं, नंतर तोरण लावण्यात येते, त्याच्यावर मग पट्टे लावले जातात. हे बॉर्डर पट्टे त्याच्यावर लावले जातात.
नक्कीच. तर हे होते ज्या नानासाहेब गरुडांनी मागच्या 42 वर्षात जी प्रथा आणि परंपरा एक वेगळी या सोहळ्याला एक वेगळं आकर्षण, एक वेगळं रूप देण्याचं काम केलं, असा नानासाहेब गरुड यांचा परिवार अखंड 42 वर्ष ही पालखी सजावटीचं जे काम आहे ते अविरत करतायत. मनपूर्वक धन्यवाद.